भाजपच्या खासदार कंगना रणौत यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना एक्सवरती पोस्ट करत अल्फा पुरुष म्हटलं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सर्व अल्फा पुरुषांचा बाप म्हटलेलं आहे. मागे सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्रम्प यांना माय फ्रेंड डोनाल्ड असं म्हटलेलं होतं. भाषणामध्ये जाहीर तसा त्यांनी उल्लेख केलेला होता. आणि या दोन नेत्यांची मैत्री इतकी घट्ट आहे की ट्रम्प यांनी त्यांना अमेरिकेमध्ये प्रचार करण्यासाठी बोलवलेलं होतं. म्हणजे ज्यावेळेस ट्रम्प हे दुसऱ्या राष्ट्राध्यक्षपदासाठी निवडणूक लढत होते त्यावेळेस नरेंद्र मोदी यांना त्यांनी अमेरिकेमध्ये प्रचार करण्यासाठी बोलवलेलं होतं. अबकी बार ट्रम्प सरकार हे सगळ्यांच्या अजूनही लक्षात असेल. पण दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांना त्यांच्या नरेंद्र मोदी यांच्याबरोबरच्या मैत्रीचा विसर पडलेला आहे की काय असं बोललं जाते. आणि याच्या मागचं कारण असं की ट्रम्प काल म्हणालेत की ॲपलने भारतामध्ये त्यांच्या फॅक्टरीज, कारखाने उभारण्याची गरज नाही. यासोबतच अमेरिकेने तुर्कीला तीनशे चार दशलक्ष डॉलर्स किमतीची क्षेपणास्त्र विकण्याच्या प्रस्तावाला सुद्धा मान्यता दिलेली आहे. आता भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील संघर्षामध्ये तुर्कीने जाहीरपणे पाकिस्तानला पाठिंबा देऊन सुद्धा, जाहीरपणे पाकिस्तानला मदत करून सुद्धा भारतासाठीचा अडचणीचा निर्णय ट्रम्प यांनी घेतलेला आहे. यासोबतच व्यापार धोरणामध्ये सुद्धा ट्रम्प हे भारतासाठीच्या अडचणीचे निर्णय घेताना दिसून येत आहेत आणि साहजिकच हे निर्णय त्यांच्या दृष्टीने अमेरिकेच्या हिताचे असले तरी सुद्धा ते भारताच्या विरोधातले आहेत आणि याचा त्यांना काही फरक पडताना दिसत नाहीये. कोणतीही भीड न बाळगता त्यांनी हे भारत विरोधी निर्णय घेण्याचा सपाटा लावलेला आहे. आणि याच सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती आज आपण चर्चा करूयात की ट्रम्प आणि मोदी यांची दोस्ती आता तुटलेली आहे काय आणि ट्रम्प असं का वागतायत यामागची कारणं सुद्धा समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. काल ट्रम्प यांनी एक ट्विट केलं होतं, त्यात ते म्हणतात की spoke with Apple C E O Cook about India plants, told him I didn't want him to build in India. म्हणजे भारतामध्ये कारखाने उभारण्याची गरज नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता बघा, काही दिवसापूर्वी ॲपलचे सीईओ टिम कुक यांनी एका मुलाखतीमध्ये म्हटलं होतं की अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये विकले जाणारे पन्नास टक्के आयफोन भारतामध्ये तयार केले जातात आणि एप्रिल जून या क्वार्टरमध्ये अमेरिकेमध्ये विकल्या जाणाऱ्या आयफोनसाठी भारत हा मूळ देश बनेल असं सुद्धा कुक म्हणालेले होते. मार्च दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या बारा महिन्यामध्ये ॲपलने भारतामध्ये बावीस अब्ज डॉलर्स म्हणजे जवळपास एक पॉईंट आठ आठ लाख कोटी किमतीचे आयफोन तयार केले. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये याच्यामध्ये साठ टक्क्यांनी वाढ झालेली आहे. म्हणजेच या काळामध्ये ॲपलने भारतातून सतरा पॉईंट चार अब्ज डॉलर्स म्हणजे जवळपास एक लाख एकोणपन्नास हजार कोटी किमतीचे आयफोन निर्यात केलेले आहेत.
त्याच वेळेस जगातील प्रत्येक पाच आयफोनपैकी एक भारतामध्ये तयार केला जातोय. भारतामध्ये तमिळनाडू, कर्नाटकमधील कारखान्यांमध्ये हे आयफोन तयार केले जात आहेत. ही भारतासाठी समाधानकारक बाब असली तरी सुद्धा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गुरुवारी कतारची राजधानी दोहा येथे व्यावसायिक नेत्यांसोबत झालेल्या कार्यक्रमामध्ये ॲपलच्या सीईओसोबत झालेल्या संभाषणाची माहिती देताना असं सांगितलं की ॲपलचे सीईओ टिम कुक यांना त्यांनी सांगितलेलं आहे की भारतामध्ये कारखाने उभारण्याची गरज नाही, आम्हाला तुमच्या भारतामध्ये होणाऱ्या उत्पादनामध्ये रस नाही, भारत स्वतःची काळजी घेऊ शकतो. यासोबतच ॲपल आता अमेरिकेमध्ये उत्पादन वाढवेल. ट्रम्प यांच्या मते ॲपलने फक्त भारतीय बाजारपेठेला लक्ष्य करण्यासाठी भारतामध्ये कारखाना बांधायला पाहिजे, उभारायला पाहिजे. म्हणजे भारतामध्ये जेवढी रिक्वायरमेंट आहे तेवढंच प्रोडक्शन, तितकंच प्रोडक्शन तुम्ही तुमच्या भारतातल्या फॅक्टरीमधून करा. अमेरिकेमध्ये जे लागणार आहे त्याच्यासाठी अमेरिकेमध्ये फॅक्टरी उभारायला पाहिजे असं ट्रम्प यांनी इथे म्हटलेलं आहे. एका पद्धतीने त्यांनी ॲपलचे सीईओ जे आहे टिम कुक यांना दम भरलेला आहे. आता ही एक बाब झाली. याच्या पुढे जाऊन भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या तणावादरम्यान तुर्कीने उघडपणे पाकिस्तानला पाठिंबा दिला, ड्रोन पुरवले, ड्रोन ऑपरेटर दिले आणि हे काही लपून राहिलेलं नाहीये. याद्वारे तुर्कीने पाकिस्तानला तांत्रिक आणि धोरणात्मक मदत सुद्धा केली, ज्याच्यामुळे भारतामध्ये तुर्कीविरुद्ध प्रचंड संताप निर्माण झालेला आहे. अर्थातच हा राग जो आहे तो सोशल मीडियावरती दिसून आलेला आहे. बॉयकॉट टर्की हा हॅशटॅग सुद्धा आपल्याला व्हायरल होताना दिसतोय, ट्रेंडवरती आहे आणि अनेक भारतीयांनी तुर्कीला जे ते ट्रॅव्हलिंगसाठी जाणार होते, फिरायला जे जाणार होते ते सुद्धा कॅन्सल करणार असल्याचं सांगितलेलं आहे. दरम्यान अमेरिका किमान भारताच्या हिताचा आणि भारताच्या दोस्तीचा विचार करेन अशी किमान अपेक्षा असताना अमेरिकेने तुर्कीला तीनशे चार दशलक्ष डॉलर्स किमतीची क्षेपणास्त्र विकण्याचा जो प्रस्ताव आहे त्याला मान्यता दिलेली आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला तणाव हा अगदी पीक पॉईंटवरती आहे बघा, तरी सुद्धा आणि तुर्कीने उघडपणे पाकिस्तानला मदत केलेली असताना सुद्धा अमेरिकेने ही मंजुरी दिलेली आहे. या क्षेपणास्त्र करारामध्ये तुर्कीसाठी हवेतून हवेत मारा करणारी M one twenty A M R A A M क्षेपणास्त्र जी आहेत ती समाविष्ट आहेत. यासोबतच तुर्कीने दोनशे पंचवीस दशलक्ष डॉलर्स किमतीची त्रेपन्न प्रगत मध्यम पल्ल्याच्या क्षेपणास्त्रांची आणि एकोणऐंशी पॉईंट एक दशलक्ष डॉलर्स किमतीच्या साठ ब्लॉक सेकंड क्षेपणास्त्रांची मागणी केलेली आहे. आता हा करार U S defence security corporation एजन्सीने प्रस्तावित केलेला आहे. हा करार जर का मंजूर झाला तर दोन्ही देशांमधील डिप्लोमॅटिक रिलेशन जे आहे ते आणखी मजबूत होतील. यासोबतच बहुतांश अमेरिकन कंपन्या चीनवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी त्यांची सप्लाय चेन यासोबतच मॅन्युफॅक्चरिंग चीन बाहेर हलवण्यावरती बऱ्याच काळापासून काम करतायत. आता इथे सुद्धा ट्रम्प भारताला आडवे येताना दिसत आहेत. ज्यावेळेस त्यांना चीन बाहेर त्यांचं प्रोडक्शन हलवायचं आहे तर त्यावेळेस प्रथम प्राधान्य हे भारताला दिलं जात होतं, तर तिथे सुद्धा ट्रम्प आडवे येताना दिसून येतात. आणि काल ट्रम्प यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. ते म्हणतात की मला असं नाही म्हणायचं की मी मध्यस्थी केली, मात्र मी त्यांना मदत अवश्य केलेली आहे. म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्षामध्ये काही दिवसांपूर्वी ते मी मध्यस्थी केले म्हणत होते आणि आता आता ते नाकारत आहेत. या सगळ्याचा अर्थ असा आहे की ट्रम्प भारताला घेरण्याची एकही संधी सोडायला तयार नाहीयेत. आता या सर्व चर्चेमधून आपल्याला असं लक्षात येत आहे की डोनाल्ड ट्रम्प हे भारताला विरोध करतायत, पण विषय तसा नाहीये. डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या पहिल्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या कार्यकाळामध्ये भारत आणि अमेरिका यांच्यातील संबंध हे आधीपेक्षा खूप चांगल्या पद्धतीने सुधारलेले होते. हाऊडी मोदी, नमस्ते ट्रम्प या नावाने झालेले इव्हेंट्स यासोबतच दोन्ही नेत्यांदरम्यान असलेली मैत्री जाहीरपणे सर्वांना दिसलेली आहे. इंडो पॅसिफिकमध्ये भारताची भूमिका महत्त्वपूर्ण असल्याचं म्हणत ट्रम्प यांनी भारताला कायम पाठिंबा दिलेला आहे. ज्या पद्धतीने सध्या त्यांनी तुर्कीला मदत केलेली आहे, अशाच पद्धतीने त्यांनी भारताला सुद्धा अपाचे हेलिकॉप्टर्स आणि इतर मिलिटरी हार्डवेअर दिलेलं आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्षाचा जो मुद्दा आहे, दहशतवाद, या मुद्द्यावरून त्यांनी भारताला कायमच जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तसंच पाकिस्तानमधील कुख्यात दहशतवादी मसूद अझर याला यू एनद्वारे ब्लॅकलिस्ट करण्यासाठी सुद्धा अमेरिकेने भारताला पाठिंबा दिलेला आहे. यासोबतच हे सुद्धा नाकारून चालणार नाही की व्यापार या मुद्द्यावरून दोन्ही देशांमध्ये सध्या संघर्ष सुरू आहे. ट्रम्प यांच्यासाठी अमेरिका फर्स्ट हे धोरण सगळ्यात महत्त्वाचं आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो त्यांच्यासाठी. व्हिसा आणि बेकायदेशीर स्थलांतरित या संदर्भात त्यांनी स्वीकारलेलं कठोर धोरण, यासोबतच विमानाद्वारे या स्थलांतरितांना डिपोर्ट करणं हे भारताला आवडलेलं नाही. ट्रम्प यांनी सातत्याने काश्मीर या मुद्द्यावरून भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये मध्यस्थी करण्याची सुद्धा तयारी दर्शवली होती, तशी भूमिका त्यांनी घेतली होती, पण भारताने नेहमीच त्यांची ही ऑफर धुडकावून लावलेली आहे. आता भारताला ट्रम्प इतकी मदत करत असताना, त्यांची आणि मोदी यांची मैत्री घट्ट असताना प्रश्न असा पडतो की तरी सुद्धा ट्रम्प यांनी तुर्की आणि पाकिस्तान यांना मदत का केलेली आहे? तर सर्वप्रथम तुर्कीचा विषय सांगतो. तुर्की हा नाटोमधला एक सदस्य देश आहे, त्याच्यामुळे नाटोमधील प्रमुख देश या नात्यानं अमेरिका आणि पर्यायाने ट्रम्प तुर्कीला दुर्लक्षित ठेवू शकत नाहीत. तुर्कीला मदत त्यांना करावीच लागणार आहे. यासोबतच ट्रम्प यांना स्पष्टपणे दिसतंय की तुर्कीमध्ये अमेरिकेला बिझनेससाठी मोठा स्कोप आहे आणि हे त्यांना चांगलंच माहिती आहे, त्याच्यामुळे ते तुर्कीला मदत करतायत. इथे आपल्याला हे स्पष्टपणे दिसतंय की ट्रम्प यांना त्यांच्या इंटरेस्टमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये काय चालू आहे, भारताला कोणी सपोर्ट केला, पाकिस्तानला कोणी सपोर्ट केला, याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. अमेरिका फर्स्ट या पॉलिसीनुसार त्यांना जे योग्य वाटतंय ते ते करताना दिसतायत. दुसरा मुद्दा आहे पाकिस्तानचा.
पाकिस्तानने कायमच अमेरिकेची फसवणूक केलेली आहे हे सर्वप्रथम लक्षात आलं ट्रम्प यांना दोन हजार अठरामध्ये. त्याच्यानंतर त्यांनी पाकिस्तानची सर्व मदत रोखलेली आहे. पण एक वेळ अशी आली की अफगाणिस्तानमधील तालिबानसोबत शांततापूर्ण वाटाघाटी करण्यासाठी, चर्चा करण्यासाठी अमेरिकेला पाकिस्तानची गरज पडली आणि नंतर गोष्टी थोड्याशा या दोन्ही देशादरम्यान स्ट्रीमलाईन झाल्यासारखं दिसून येते. पाकिस्तान हा खूप लाडका देश आहे अमेरिकेचा, असा काही विषय नाही, पण केवळ आणि केवळ राजकीय गरज असल्यामुळे पाकिस्तानला अमेरिका मदत करताना दिसून येतं. आंतरराष्ट्रीय राजकारण आणि स्थानिक राजकारण या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. रिजनल पॉलिटिक्स ही अजून वेगळी गोष्ट आहे. आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये जिओ पॉलिटिकल रियालिटी कशी आहे हे फार महत्त्वाचं आहे आणि जिओ पॉलिटिकल रियालिटी ही अशी आहे की मित्र किंवा शत्रू असा विषय या ठिकाणी नसतो. स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट हे फार महत्त्वाचे असतात. मिलिटरीची गरज काय आहे हे फार महत्त्वाचं असतं. पैसा हा सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि स्थानिक राजकीय गणित या सगळ्यांचा या ठिकाणी विचार करावा लागतो. आता पुढचा प्रश्न असा आहे की मग ट्रम्प आणि मोदी यांची मैत्री तुटेल का? ट्रम्प यांच्यासाठी जर का अमेरिका फर्स्ट धोरण महत्त्वाचं आहे, त्यांना जर का तुर्कीला मदत करायचीच आहे, पाकिस्तानला मदत करायचीच आहे, तर मग ट्रम्प आणि मोदी यांची मैत्री तुटेल का? तर तुटणार नाही असं तज्ज्ञ सांगतायत, पण या सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत नॅशनल इंटरेस्ट काय आहेत याच्यावरती. आता बघा, ज्यावेळेस नॅशनल इंटरेस्टचा मुद्दा येतो त्यावेळेस पर्सनल केमिस्ट्री कामात येत नाही आणि हे लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. मैत्री ही वेगळी गोष्ट आहे, व्यवहार ही वेगळी गोष्ट आहे, आंतरराष्ट्रीय राजकारण ही अजून वेगळी गोष्ट आहे. ट्रम्प यांनी जाहीरपणे मोदी यांना ग्रेट मॅन म्हटलेलं आहे, टफ निगोशिएटर म्हटलेलं आहे, ट्रू फ्रेंड सुद्धा म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे दोन्ही नेत्यांमधील वैयक्तिक संबंध हे खूप चांगले आहेत, हे नाकारण्याचं काही कारण नाहीये. पण हेही लक्षात घेणं गरजेचं आहे की वैयक्तिक संबंधांपेक्षा देशाचं हित दोन्ही नेत्यांसाठी जास्त महत्त्वाचं आहे. मी मगाशी म्हटलं तसं ट्रम्प यांच्यासाठी अमेरिका फर्स्ट ही पॉलिसी फार महत्त्वाची आहे. देश कोणताही असो, ते समोरच्या देशाला प्रेशराईज करून अमेरिकेच्या पथ्यावर पडतील अशा डील करून घेताना दिसून येतात आणि गेल्या काही महिन्यांपासून हे सगळ्यांना दिसतंय. अगदी याच पद्धतीने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा इंडिया फर्स्ट या धोरणानुसार काश्मीर या मुद्द्यावर कोणासमोरही झुकायला तयार नाहीयेत, कोणाची मध्यस्थी आपल्याला मान्य नाहीये. मागे ज्यावेळेस संपूर्ण जगाने रशियावरती निर्बंध लादलेले होते त्यावेळेस आपण स्वस्तात मिळते म्हणून रशियाकडून क्रूड ऑइल सुद्धा घेतलेलं होतं. त्याच्यामुळे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की friendship may offer smoother dialogue, it won't prevent disagreements on trade tariffs, immigration, defence purchase आणि क्लायमेट पॉलिसी. म्हणजे तुमचे संघर्ष होणारच आहेत. मैत्री ही शाबूत ठेवून हे संघर्ष जे आहेत ह्याच्यातून मार्ग काढावा लागणार आहे आणि म्हणूनच या दोन्ही नेत्यांमधील दोस्ती सध्या तरी तुटण्याची शक्यता नाही, unless and until it becomes politically costly for either leader. म्हणजे राजकीय किंमत फार मोठी मोजण्याची जोपर्यंत शक्यता निर्माण होत नाही तोपर्यंत ही काही मैत्री तुटणार नाहीये. आता एक गोष्ट शेवटाला परत सांगतो, जे आपण नेहमीच सांगतो, कायमस्वरूपी मित्र कोणीही नसतं आणि कायमस्वरूपी शत्रूही कोणी नसतं. कायमस्वरूपी काय असतं तर फक्त आणि फक्त इंटरेस्ट. आणि रिअल वर्ल्ड जिओ पॉलिटिक्स जे आहे हे असंच होतं आहे आणि राहणार. या ठिकाणी महत्त्वाचं काय आहे, आपले इंटरेस्ट काय आहेत हे. आता ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.